मग आम्ही शुद्ध कसं होणार? तर तुम्ही पैठणला जावा, तिथं बडे बडे मोठे मोठे पंडित आहेत, ते पंडित विचार सांगतील. लक्षात घ्या. चालत पैठणला चाललेले, एक एवढी एवढी मुलगी, फाटका परक, एवढं एवढं पोरकं, ज्ञानेश्वर महाराजांनी सोपान काका निवटी लुंगी मारलेली निघाली. त्यांच्या मागे चढाळ पाठवलेलं, चढाळ येसकर, तुम्ही त्या गावापर्यंत जावा, त्या गावच्या पाटीला सांगा मी त्या गावाहून तुमच्या घरून ते आणलं, तुम्ही नजर ठेवा. असं पहारा, जसं कैदी लोकांना तसं तिथे येऊन सांगितलं, हो पाटील, आम्ही अमुक अमुक गावाहून आलेले, हे चार माणसं आहे ना संन्यासाची मुले, लई पापी, त्याला गावात शिरू देऊ नका, तुम्हाला पाप लागेल. गावात कोणी उतरू दे ना, हे संन्यासाची पोरं. पाऊस जोराचा पडत आहे, मुसळधार पाऊस पडत आहे. ते मुक्ता कुडकुडू लागले, ज्ञानदादा ज्ञानदादा थंडी लई वाजते. गावाच्या बाहेर एक मशीद होती, जुनाट पडकी, चला तिथं आसरा आहे. त्या मशिदीमध्ये गावच्या येसकरनी त्या मुसलमानाला सांगितलं, ओ मुल्ला, तुम्हारी मशीद में म्हणजे पापी लोक आ गए. म्हणजे असं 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 सांगितलं. म्हातारं म्हणलं, मग का आम्ही काय करावं, जाऊ दे राहू दे. नाही नाही, तुम्हाला पाप लागल. बर, म्हातारा तिथनं गेला. चारी मुले बसलेली होती, एकमेकाला चिटकून. अरे काऊन आहे म्हणले, हा म्हणजे पाऊस यायला लागलेला आहे, तोपर्यंत पावसात आम्ही इथं निवांत बसलेले. नाही नाही नाही, इधर नाही भेटले का, हमारी मशीद आहे. नाही, मशीद तुमचीच आहे म्हणजे, पण पाऊस उघडेपर्यंत आम्हाला. नाही नाही नाही, अभी कभी निकलो. नाथ शांत होते, त्यांनी हात जोडले, समजावून सांगितलं, तो ऐकायला लागला.
ऐका ना, ज्ञानेश्वर चिडला, हो मुल्ला, पाऊस असेपर्यंत मी म्हणलं इथे थांबतो. नाही नाही, बाहेर निकलो. क्या तेरी मस्जिद है? ज्ञानेश्वर, हाँ मेरी मस्जिद है. हाँ मेरी, तो मुला मुला मेरी है, तेरी है का मेरी मस्जिद को पूछो, मस्जिद क्या बोलेगा पूछो. त्या मुल्लाने विचारला, ए मस्जिद तू किसकी आहे? काय बोलली नाही. आता बघ म्हणे, ए मस्जिद तू किसकी है? ज्ञानदेव की है, ज्ञानदेव की है, ज्ञानदेव की है. तौबा तौबा, ये तो अल्लाह की फरिश्ते हैं, इनके पापी बोलती ये पापी. अशी हाल अपेष्टा सहन करून पैठणला जाऊन पोहोचली. पैठणला जाऊन पोहोचली. संन्याशाची मुलं आहेत तरी बघा रे, संन्याशाच्या मुलांना काय असते ते बघा. सगळे आपापले वाचू लागले, वाचू लागले, वाचू लागले. 2 तास शास्त्र वाचले. याला शुद्धी करता येत नाही, शुद्धी करता येत नाही. माणूस एक वेळा चालताना पायाला चिखल लागला, घाण लागली तर पुसून टाकतो का पाय कापतो का? आमच्या वडिलाची चूक आहे, त्यांनी जे हे प्रायश्चित घेतलं आईने वडिलांनी, मग आम्हाला काय? मुख्य होता ही गोष्ट खरी आहे. व्यक्ती दोषी असते, समाज दोषी नाही. त्या व्यक्तीने ही प्रायश्चित घेतलं तो पवित्र होतो. पण यांना कोणतं काय कळलं, वाद झाला. एकाने सांगितलं, तू तुझं नाव आहे, डोळं चमकतो रे, तुझं नाव ज्ञानेश्वर आहे, म्हणजे तू का ज्ञानीच आहे का? त्या रेड्याचं नाव बी ज्ञानेश्वर आहे, हा ज्ञानी आहे का? तो म्हणला आहे. काय रेडा? हो, रेड्याला त्याने हात लावला. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सहवीर्य करवावहे तेजस्विनावधीतमस्तु, सगळं बोलू लागला.
सगळे ब्रह्म, आम्ही तुम्हाला शुद्ध करणार, तुमचा अवतारिक आहे. तिथं ते निघाले, तिथनं निघाले आळंदीला परत. आनंदाने निघालेले असताना वाटेत माळ्याचं शेत होता, नेवाशाच्या जवळ, नेवासा शेतात आगती पेटलेली होती. आगती पेटली म्हणजे काय तुम्हाला माहिती, हुरडा खायला सुरू होती. त्या माळ्याने बघितले, ए पोरानो या रे या रे या रे, हुरडा खाऊया. ते हुरडा तर चोळ खाल्ला, भरपूर तहान लागू लागली, पाणी प्यायचं नाही म्हणजे, नाही तर पोट फुगते. पण त्याचा डोळा चुकून पाणी प्यायला गेले. मुक्ताबाई गेली, विहीर होती बाजू. अरे पोरगी कुठे आहे? पाणी प्यायला गेली. अरे रे त्या पाणी तिथं पाणी प्यायला जाऊन ते विहीर झपाटलेली आहे, त्याच्यात जो कोणी पाणी प्यायला जातो तो मरतो. असं ज्ञानेश्वर गेला, पाणी पिलं, ते बघायला लागलं, जिवंत आहे आहे, झपाटना फपाटना काही नाही. हे अंधश्रद्धा, आंधळी श्रद्धा ठेवू नका. कोणाचा दोरा बांधणे, कोणाचा तावीज बांधणे, काय नाही त्याच्यात, काय नाही. एकच भगवंताचं नाम खरं. साचो तेरो नाम रे बनवारी रे, जीने का सहारा तेरा नाम है, मेरा दुनिया वालों से क्या काम है. हे बनवारी, हे कृष्णा, हे दामोदरा, तुझ्या नामात इतकी मोठी ताकद आहे. लक्षात घ्या, तिथं नेवाशाला मुक्काम केला. मुक्काम केल्यानंतर काही मंडळी आली, दोन शब्द सांगा. आज ज्ञानीच्या ज्ञानाचा आगर त्यांनी सुरुवात काय सुरुवात केली ते अशा प्रकारे सांगतात. एकले अवधान देईजे. अवधान म्हणजे लक्ष.
नंतर बसलेले लय असतात ऐकायला. आता हे बघा, ते हे करत बसले, कोण पंखा बघत बसले, लक्ष नाही. सगळं लक्ष देऊन ऐकलं तेव्हा जरासं कळते, नाही कळत नाही. इथं बसलं, घरची आठवण तो, अरे चावी राहिली, चावी राहिली. धुंडा महाराज, त्याचं कीर्तन होतं.